बिरुदेव डोने, एक मेंढपाळाचा मुलगा IPS अधिकारी झाला. तर लोकांना किती इन्स्पायर करणारी गोष्ट आहे की एक मेंढपाळाचा मुलगा IPS अधिकारी झाला. बट आपल्याला फक्त हीच गोष्ट मीडिया दाखवत आहे की तो IPS अधिकारी झाला, तो मेंढपाळाचा मुलगा होता, तो मेंढ्या चारत होता. ह्या सगळ्यांना बॅकग्राऊंडच्या स्टोरी आहे. बट तो एक फेमस पुण्यातलं जे फेमस कॉलेज आहे तिथं इंजिनिअरिंग झाली त्याची, त्याने दिल्लीला एज्युकेशन घेतलं. पुण्यामध्ये सुद्धा त्यांनी जे प्रायव्हेट कोचिंग असतात UPSCसाठी वगैरे, ती सगळी कोचिंग केली. हे सगळं मीडिया आपल्याला दाखवतच नाही. तर ह्या गोष्टी जे ह्या स्कॅम आहे की नाही, आता हे सगळ्या गोष्टी पाहून मुलं म्हणतील की नाही नाही, आपण पण हेच करायला पाहिजे. असं काही नसतं. ह्याच्या मागे त्याची इतक्या वर्षाची मेहनत आहे, त्याच्या घरच्यांचा, त्याच्या मित्रांचा, त्याच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून त्याचं हे झालं. म्हणून कोणाचं एखाद्याचं यश पाहून किंवा कोणाच्या म्हणजे तो ह्या हलाखीच्या परिस्थितीतून असं झालं पाहून तुम्ही असं काही करू नका, बस इतकंच.